नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्री शिवलिंगवर अर्पण करा या तीन वस्तू. मित्रांनो, हा कठीण काळ तुमचा लगेच शिवशंकर प्रभू महादेव संपवतील. यावर्षी महाशिवरात्री हे सव्वीस फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी आहे. महादेवाच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र पावन हा शुद्ध दिवस मानला जातो. भरपूर लोकांचे या दिवशी उपवास असतात आणि दुसऱ्या दिवशी हे उपवास सोडले जातात. भरपूर ठिकाणी यात्रा असते. भरपूर ठिकाणी महादेवाचे भक्त त्यांचे पारायण, स्तोत्रवाचन, मंत्रजप, त्यांची सेवा, उपासना करत असतात. मित्रांनो, आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन या दिवशी दर्शन घ्यावे आणि या तीन वस्तू महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण नक्की कराव्यात. आता या तीन वस्तू कोणत्या आहेत आणि त्या कशा अर्पण कराव्या याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या मनात कोणती इच्छा असेल, तुम्हाला काहीतरी हवं असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की काहीतरी उपाय, सेवा, मंत्रजप, स्तोत्र वाचन अवश्य करावं. महिला, पुरुष कोणीही ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांना संतान प्राप्ती होईल. ज्यांना स्वतःचं घर हवं आहे त्यांना घर मिळेल. ज्यांना नोकरी हवी आहे त्यांना नोकरी मिळेल. ज्यांना आयुष्यात जीवनात प्रगती हवी आहे त्यांना प्रगती होईल. ज्यांना आरोग्य चांगले राहावंसं असं वाटतं त्यांचे आरोग्य चांगले राहील. मित्रांनो, या तीन वस्तू महादेवाच्या अत्यंत आवडीच्या वस्तू मानल्या जातात. आता या वस्तू कोणत्या आहेत तर मित्रांनो, या तीन वस्तू आहेत. पहिली वस्तू सफेद रंगाची फुलं, दुसरी वस्तू आहे पंचामृत आणि तिसरी वस्तू आहे अकरा बेलपत्र. आता या वस्तू घेऊन तुम्ही महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाच्या समोर तुम्ही बसायचं आहे. आधी तर दिवा अगरबत्ती लावायचा, महादेवाला हात जोडून प्रार्थना करायची, तुमची जी ही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलायची आणि त्यानंतर सगळ्यात आधी महादेवाच्या शिवलिंगवर पंचामृत अर्पण करायचं. संपूर्ण जेवढं घेऊन जाल तेवढं पंचामृत महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही अकरा बेलपत्र महादेवाच्या शिवलिंगवर एक एक करून ठेवायचे आहेत आणि एक एक बेलपत्र ठेवताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा बेलपत्र ठेवून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळचे सफेद रंगाचे फुलं महादेवाच्या शिवलिंगवर व्हायचे आहे. कोणतेही जे तुम्हाला मिळतील ते सफेद रंगाचे फुलं तुम्ही घेऊन जायचे आहे. ह्या तीन वस्तू महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करायला महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात विसरायचं नाही. या तीन वस्तू अर्पण झाल्यानंतर पुन्हा हात जोडायचा. पुन्हा तुमची काय इच्छा आहे, तुमच्या कोणत्या अडचणी आहेत, काय तुम्हाला मागायचं आहे, कोणती तुमची प्रार्थना आहे, ते सगळं तुमच्या मनातलं महादेवाच्या समोर तुम्ही बोलायचं आहे. हात जोडायचा, तिथे बसूनच तुम्ही एक माळ किंवा अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस, जेवढंही वेळ वेळेस तुम्हाला जमेल तेवढे वेळेस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. आरती येत असेल तर महादेवाच्या शिवलिंगाची आरती करायची, प्रदक्षिणा घालायची आणि अशा रीतीने महादेवाची पूजा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगवर या तीन वस्तू अर्पण करून करायची आहे. घरी यायचं. घरी आल्यानंतर आपल्या घरात जर शिवलिंग असेल, देवघरात शिवलिंग असेल तर त्याचे अभिषेक करायचे. ताटात तामणात ते शिवलिंग ठेवायचं. त्यानंतर एका वाटीत पाणी आणि एका वाटीत दूध घ्यायचं. पहिले सगळ्यात पहिले अकरा चम्मच पा दूध शिवलिंगवर टाकायचं. अकरा चम्मच टाकताना एक एक चम्मच टाकताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलून अकरा चम्मच दूध टाकायचं. त्यानंतर अकरा चम्मच पाणी टाकायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलत ते अकरा चम्मच पाणी तुम्हाला शिवलिंगवर टाकायचं आहे. नंतर ते शिवलिंग आपल्या हातात घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, स्नान घालायचं. त्यानंतर ते शिवलिंग तुमच्या देवघरात शिवलिंगच्या जागी पुन्हा ठेवून द्यायचं, स्थापन करायचं. सफेद रंगाचे चंदन, सफेद रंगाचे तिलक महादेवाच्या शिवलिंगला तुम्ही घरातल्या शिवलिंगला लावायचं आहे. त्यानंतर बेलपत्र असतील तर बेलपत्र व्हायचे, सफेद रंगाची फुलं असतील तर सफेद रंगाची फुलं तुम्ही व्हायची आहेत आणि हात जोडायचा आणि पुन्हा तुम्ही अकरा वेळेस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मनोभावाने विश्वासाने करायचा. आणि महादेवाला त्या दिवशी उपवास असतात, बरोच बऱ्याचशा लोकांच्या घरी स्वयंपाक होत नसतो, फराळ होत असते, परंतु महादेवाला तुम्ही त्या दिवशी पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. पंचामृत देवघरात ठेवायचं, एका छोट्या ग्लासात पाणी ठेवायचं, त्या पंचामृतामध्ये एक तुळशीपत्र टाकायचं आणि तो नैवेद्य महादेवाला दाखवायचा. थोड्या वेळानंतर ते पंचामृत सगळ्यांनी तीर्थ म्हणून हातात घेऊन प्यायचं आहे.
महादेवाला ठेवलेलं पाणी सुद्धा थोडं थोडं प्यायचं, बाकी सगळं पाणी आपल्या घरात तुम्हाला शिंपडायचं आहे. अशा रीतीने तुम्ही घरात सुद्धा महादेवाचे पूजन अति आवश्यक पद्धतीने करायचं आहे. असं नाही की फक्त मंदिरातच पूजन केलं तर झालं, मग आपल्या घरात सुद्धा शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगचे सुद्धा आपल्या घरात पूजन झालेच पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि संध्याकाळी सुद्धा आपण जीही फराळ करू, उपवास असेल तर, तर ती फराळ आपण महादेवाच्या शिवलिंग समोर आपल्या देवघरात तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही उपवास सोडणार असाल तर मग तुम्ही जेही केलं असेल जेवण ते महादेवाला दाखवायचं आहे. जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार असाल तर सगळ्यात आधी महादेवाला नैवेद्य दाखवायचा. जेही तुम्ही उपवास सोडायला स्वयंपाक केला असेल तो नैवेद्य सगळ्यात आधी महादेवाला दाखवायचा आणि त्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अगरबत्ती दिवा लावून नैवेद्य दाखवायचा. परंतु मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी या तीन वस्तू ज्या आपण अर्पण केल्या आहेत त्या अर्पण केल्यानंतर घरी पूजन करायचं, नैवेद्य दाखवायचं, पंचामृत, पण त्यासोबत दिवसभर तुम्ही काम करत असाल, चालत असाल, कुठे बसलेले असाल, झोपले, काहीही करत असाल तर आपल्या आपण असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलत राहावं. याने महादेव प्रसन्न होतात, आपल्यावरची इडापिडा निघून जाते, नजर दोष निघून जाते, आपलं रोग व्याधी आजार दुखणं सगळं निघून जातं, अडचणी समस्या गरिबी दरिद्री सगळं दूर होतं. म्हणून मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे ते करायला अजिबात तुम्ही विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत परिवारापर्यंत हा नक्की शेअर करा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.